मुक्ताईनगरमधील मुख्यमंत्र्यांच्या सभेला गर्दी जमवण्यासाठी दबाव टाकत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. महिला बचत गटाच्या कार्यकर्त्यांवर दबाव टाकत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. रोहिणी खडसेंचा स्थानिक आमदारांवरती हा आरोप पाहायला मिळतोय. सभेला हजर न राहिल्यास 50 रुपये दंड आणि बचत गटातून काढण्याची धमकी देखील दिली जाते, अशा प्रकारचा आरोप रोहिणी खडसेंकडून केला जातोय.
माझी मुख्यमंत्री महोदयांनाही विनंती आहे की आपल्या कार्यक्रमाला ज्यांना यायचंय, मनाने यायचंय त्यांना यायला कुणीही थांबवत नाही. तुम्ही येतायत, भूमिपूजन करतायत, आम्ही विकासाच्या बाजूने आहोतच, तुमचं स्वागत आहे मुक्ताईनगर तालुक्यामध्ये. पण माता भगिनींना त्रास देऊन किंवा त्यांना जबरदस्तीने कार्यक्रमाला आलंच पाहिजे ही जी काही भूमिका आपल्या लोकल पदाधिकाऱ्यांकडनं घेतली जाते, मला असं वाटतं की आपण याच्याकडे लक्ष घालावं. हे चुकीचं आहे. माता भगिनींना कुठल्याही गोष्टीमध्ये जबरदस्ती करून त्यांच्यावरती दबाव आणून त्यांना कार्यक्रमाला हजर राहा हे सांगणं चुकीचं आहे. माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, जरा आपण या बाबतीमध्ये लक्ष घालावं.
या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी. सचिन, मुक्ताईनगरमधील मुख्यमंत्र्यांच्या सभेसाठी गर्दी जमवण्यासाठी दबाव टाकला जातो अशा प्रकारचे आरोप रोहिणी खडसे यांनी स्थानिक आमदारांवरती केलेले आहेत. काय माहिती आहे या संदर्भातील?
निश्चितच आपण बघितलं तर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर या ठिकाणी सभा होणार आहे. विविध विकास कामांचं भूमिपूजन हे त्यांच्या हस्ते होणार असून त्याच ठिकाणी ते मोठी सभा त्यांची आयोजित करण्यात आली आहे. मात्र या सभेला गर्दी जमवण्यासाठी, कारण लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांची ही जळगाव जिल्ह्यात पहिलीच सभा आहे, त्यामुळे ह्या सभेला गर्दी जमवण्याचं एक आव्हान जे आहे ते स्थानिक आमदारांसमोर असल्यामुळे ह्या ठिकाणी मुक्ताईनगर तालुक्यातील ज्या महिला बचत गटाच्या महिला आहेत त्या महिलांना कंपल्सरी तुम्ही ह्या सभेला यायलाच पाहिजे असा दबाव त्यांच्यावर टाकण्यात येतो आहे. सर्व महिलांनी या सभेला येणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. या सभेला बचत गटातील महिला जर गैरहजर राहिल्या तर त्यांना 50 रुपये दंड आकारण्यात येणार आहे आणि जर त्या नाही आल्या तर त्यांना बचत गटातून काढून टाकण्याची देखील धमकी दिली जात असल्याचा आरोप रोहिणी खडसे यांनी केला आहे. या गोष्टीचं सत्य जाणून घेण्यासाठी रोहिणी खडसे यांनी बचत गटाच्या ज्या महिलांना, ज्या महिलेकडून फोन केला जातो आहे त्या महिलेशी आवाज बदलून त्याच्याशी वार्तालाप केला आहे आणि ह्या वार्तालापामध्येच हे सर्व धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. या पार्श्वभूमीवर रोहिणी खडसे यांनी मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी आणि स्थानिक आमदारांकडून समज देऊन अशा पद्धतीने गरीब महिलांवर दबाव टाकू नये किंवा ज्या महिला आहेत त्या रोजंदारीच्या महिला आहेत आणि त्यांना दबाव टाकून त्यांना सभेच्या ठिकाणी बोलू नये, कारण ज्यांना तुमची सभेला यायचं आहे, ज्यांना तुमची सभा ऐकायची आहे त्यांना त्या ठिकाणी बोलावं अशी मागणी रोहिणी खडसेंनी केलेली आहे. आणि असा आरोप देखील त्यांनी स्थानिक आमदारांवर केला आहे की त्यांनी दबाव टाकून ह्या बचत गटाच्या महिलांना बोलवलेला आहे.